भाजपचे ज्येष्ठ नेते, माजी विधानसभा अध्यक्ष व फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार Haribhau bagde उर्फ नाना यांची rajasthanच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली आणि छत्रपती संभाजीनगरच्या इतिहासात पहिल्यांदाच राज्यपाल पदाचा मानाचा तुरा रोवला गेला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी maharashtra, rajasthan, तेलंगणा आणि झारखंडसह 9 राज्यांमध्ये काल राज्यपालांची नियुक्ती केली आहे. यात Haribhau bagde यांची rajasthanच्या राज्यपालपदी वर्णी लागली तर CP Radhakrishnan यांच्या रूपानं महाराष्ट्राला नवनिर्वाचित राज्यपाल लाभले आहेत. भारतीय जनता पार्टीचे दिग्गज आणि निष्ठावंत नेते म्हणून Haribhau bagde यांची ओळख आहे. एकीकडे त्यांना राज्यपाल पद भूषवण्याचा सन्मान मिळाल्यामुळे सर्वत्र आनंद व्यक्त होत असताना दुसरीकडे मात्र Haribhau bagde यांच्या बढतीमुळे त्यांची आमदारकीची जागा रिक्त होणार या कारणामुळे अनेक इच्छुक खुश झाल्याचं चित्र फुलंब्री मतदारसंघात दिसून आलं. त्यामुळं फुलंब्रीत Haribhau bagde यांच्या वर्चस्वानंतर आता कुणाला संधी मिळणार, कोण फुलंब्रीची आमदारकी भूषवणार असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. याच प्रश्नांची उत्तरं आणि फुलंब्री या मतदारसंघाची राजकीय सद्यस्थिती सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय maharashtra. तर मंडळी, रविवारी रात्री उशिरा Haribhau bagde यांची rajasthanच्या राज्यपालपदी नियुक्ती झाल्याचं वृत्त धडकलं आणि इच्छुकांच्या आनंदाला उधाण आलं. कारण Haribhau bagde यांची एकूण राजकीय कारकीर्द जर बघितली तर बागडे यांच्या हयातीत त्यांच्याशी स्पर्धा करून या मतदारसंघात आपलं वर्चस्व प्रस्थापित करणं कुणाला जमलं नसतं, हे तितकंच खरं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या फुलंब्री शहरातील मराठा कुटुंबात जन्मलेल्या Haribhau bagde यांच्या कार्याची सुरुवात वृत्तपत्र विक्रेता म्हणून झाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी गाठ पडली तसे संघाच्या संस्कारात ते घडत गेले. त्यांच्या राजकीय प्रवासाला संघाची साथ लाभली आणि 1985 मध्ये त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. त्यावेळी त्यांनी औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून पहिल्यांदा maharashtra विधानसभेवर भाजपकडून निवडून जाण्याची किमया साधली. त्यानंतर त्यांनी आपल्या जन्मभूमीतून विधानसभेचा अर्ज दाखल केला. तेव्हापासून आतापर्यंत आमदार Haribhau bagde यांनी 5 वेळा फुलंब्री मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. त्यानंतर 1995 ते 1999 या युती सरकारच्या काळात त्यांच्याकडं अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाची जबाबदारी होती. मात्र 2003 आणि 2009 साली Haribhau बागडेंना फुलंब्री मतदारसंघात पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर 2014 आणि 2019 असे सलग 2 वेळा त्यांनी विजय मिळवला. 2014 साली भाजपच्या युती सरकारमध्ये त्यांना विधानसभेचं अध्यक्षही करण्यात आलं. सध्या ते विद्यमान आमदार असून त्यांच्यावर आता नवीन जबाबदारी असणार आहे. ते rajasthanचे राज्यपाल हे असतील. आता Haribhau bagde rajasthanचे 45वे राज्यपाल बनले आहेत. म्हणूनच Haribhau bagde यांच्या नियुक्तीनंतर आता फुलंब्रीमध्ये इच्छुकांची भाऊगर्दी जमली आहे. विशेष म्हणजे 2009 साली Haribhau bagde उर्फ नानांना हरवणारे काँग्रेसचे कल्याण काळे हे सुद्धा आता जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. त्यामुळं भाजपसह एक प्रकारे काँग्रेसमध्ये इथं वर्चस्व स्थापन करण्यासाठी चुरस रंगली आहे. त्यामुळेच आगामी निवडणुकीत फुलंब्री विधानसभेत नव्या चेहऱ्याचा आमदार दिसणार एवढं मात्र निश्चित. या मतदारसंघाच्या निर्मितीपासूनच येथे कायम भाजप आणि काँग्रेसचं आलटून पालटून वर्चस्व राहिलेलं आहे. 2003 ते 2014 या काळात कल्याण काळे यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. त्यामुळं या दोघांनंतर फुलंब्रीत आता कोण याची उत्सुकता लागून आहे. फुलंब्री विधानसभा मतदारसंघावर कायमच भाजपचं वर्चस्व राहिलं आहे.
तालुक्यात बागडे नानांचा शब्द अंतिम मानला जातो. त्यामुळे आता बागडे नानांना नवीन राजकीय वारसा कोण असणार याकडं सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. हाच प्रश्न Haribhau bagde यांना विचारला असता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत फुलंब्रीचा उत्तराधिकारी कोण असणार हे मात्र नानांनी गुलदस्त्यात ठेवलं. उमेदवार कोण असेल याचा निर्णय पक्ष घेईल असं ते बोलले. आता भाजपचा विचार केला तर भाजपमध्ये बाजार समिती सभापती अनुराधा चव्हाण, उच्चतम बाजार समिती सभापती राधाकिशन पठाडे, जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, भाजपचे महामंत्री राजेंद्र साबळे पाटील, माजी उपमहापौर विजय औताडे, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप पाटील अशा इच्छुकांची लांबच लांब यादी आहे. त्यातल्या सगळ्यांनीच उमेदवारीसाठी फिल्डिंग लावल्याची माहिती सध्या सूत्रांकडून समजत आहे. तर दुसरीकडे भाजपकडे तेवढा प्रबळ उमेदवार नसेल तर शिंदे गटही या जागेवर दावा करण्याची रणनीती आखू शकतो. त्यामुळं ही जागा कुणाला सुटणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. या सगळ्यांमध्ये जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांचं जास्त नाव चर्चेत आहे. Haribhau bagde यांचे निष्ठावान कार्यकर्ते अशी त्यांची विशेष ओळख आहे. त्यासोबतच त्यांच्या घराण्याला राजकीय वारसा देखील लाभलेला आहे. जिल्हा बँकेचे संचालक, मार्केट कमिटीचे संचालक अशा पदांवर ते सध्या कार्यरत असून फुलंब्री नगरपंचायत निवडणुकीत ते मोठ्या मताधिक्यानं जनतेतून निवडून आले होते. विशेष म्हणजे
1990 आणि 1995 या काळात
सुहास शिरसाट यांचे आई आणि वडील या दोघांनीही बागडे नानांच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवली होती. तेव्हा त्यांचा 2 ते 2.5 हजार मतांनी निसटता पराभव झाला होता. त्यानंतर त्यांनी स्वतः सुद्धा 2009 साली अपक्ष विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांनी सुमारे 25,000 मतं मिळवली होती. त्यामुळं बागडे नाना यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि नानांच्या बरोबरीनं काम सुरू केलं. शिवाय ते ओबीसी समाजातून येत असल्यामुळं त्यांची स्वतःची एक वोट बँक आहे. म्हणूनच सुहास शिरसाट यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा फुलंब्री मतदारसंघात जोर धरत आहे. महाविकास आघाडीचा विचार केला तर भाजप आणि काँग्रेसमध्ये इथं नेहमीच रस्सीखेच दिसून आले आहे. त्यामुळं काळे यांच्या खासदारकीमुळं त्यांची जागा घेण्यासाठी काँग्रेसमध्येच मोठी स्पर्धा लागली आहे. सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष विलास औताडे, प्रेरणा बँकेचे अध्यक्ष जगन्नाथ काळे, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विश्वास औताडे, तालुकाध्यक्ष संदीप बोरसे, युवकचे माजी जिल्हाध्यक्ष वरून पाथ्रीकर आणि यांनी विधानसभेसाठी तयारी सुरू केली आहे. या सगळ्यामध्ये विलास औताडे यांना काँग्रेसकडून विधानसभा उमेदवारी देण्याची शक्यता जास्त आहे. कारण विलास औताडे यांनी 2014 आणि 2019 अशा दोन वेळेस जालना लोकसभेतून निवडणूक लढवली. दोन्ही वेळेस ते पराभूत झाले असले तरी त्यांनी दानवेंना चांगलीच लढत दिली होती. त्यात इतर उमेदवारांपेक्षा त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. त्यामुळं विधानसभेत सध्या तरी औताडे मैदानात उतरले तर महाविकास आघाडीचं पारडं जड ठरेल. म्हणून महायुतीला, विशेषतः भाजपला हा मतदारसंघ राखून ठेवायचा असेल तर तुल्यबळ स्पर्धक देणं गरजेचं आहे. तर लोकसभेत मराठा आरक्षण आंदोलक मंगेश साबळे यांनी दानवे यांचे मताधिक्य घेत काळे यांचा विजय सोपा केला. ते याच मतदारसंघात वास्तव्यास आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मराठा समाजाचे प्रतिनिधित्व करत ते सुद्धा फुलंब्री विधानसभेच्या रिंगणात उतरू शकतात. परिणामी हे एक मोठं आव्हान महायुतीसाठी घातक ठरू शकतं. विशेष म्हणजे Haribhau bagde यांच्या नियुक्तीनंतर संभाजीनगरच्या राजकारणात राजकीय कलगीतुरे रंगायला बघायला मिळाले. रविवारी ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयातील कार्यक्रमात पालकमंत्री अब्दुल सत्तार आणि जालन्याचे खासदार कल्याण काळे यांची भेट झाली. त्यावेळी सत्तार यांनी काळे यांची गळाभेट घेतली. Haribhau bagde यांची rajasthanला राज्यपालपदी नियुक्ती झाल्याचा आनंद दोघांतही दिसून आला. सत्तार म्हणाले की मला कमी दिवसच पालकमंत्री पदावर काम करायची संधी मिळेल, परंतु तुमच्याकडे खूप वेळ आहे. जे गतिरोधक होते ते rajasthanला गेले, आता ताण आम्हाला आहे. आमची 2020 अजून बाकी आहे. त्यामुळे सत्तार यांना नेमकं काय सुचवायचं होतं हे समजून घेण्यातच साऱ्यांचा वेळ गेला. नक्कीच त्यांचा रोख आधी रावसाहेब दानवेंकडे आणि नंतर हरिभाऊ बागडेंकडे होता, यात काही वाद नाही. कारण सिल्लोड आणि फुलंब्री मतदारसंघ दोन्ही जालन्यातच येतात आणि अगदी हाकेच्या अंतरावर आहे. म्हणूनच सिल्लोड नंतर सत्तारांना आता फुलंब्रीतही आपलं वर्चस्व आणायचं आहे. म्हणूनच सिल्लोड नंतर आता सत्तारांना देखील फुलंब्री काबीज करायची आहे का असा सवाल उपस्थित होतो. येत्या काळात या सगळ्या घडामोडी स्पष्ट होतीलच, याचे अपडेट आपण घेणारच आहोत. पण त्याआधी Haribhau bagde यांचं राज्यपाल पद कुणाच्या पथ्यावर पडणार हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला नक्की विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय maharashtra.